नमस्कार मित्र, मी आपल्याला आज एक कविता सांगणार आहे. कवितेच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी मी प्रबोधन करणार आहे. मित्र हो, आपल्या देशामध्ये माणसाला थोडंसं काम केलं की माणसाला वाटतं थकव्याची दवा घ्यावी. थकव्याची दवा घेतल्याशिवाय माणसाला काम सुचत नाही, माणसाला काही काम करू वाटत नाही आणि जेवणसुद्धा करू वाटत नाही. म्हणून आज एक नवीन फॅशन झाल्यासारखं झालेलं आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे की माझे मित्र पिंटू सपाटे यांनी लिहिलेली कविता आहे, त्यांच्या लेखणीतून निर्माण झालेली कविता आहे आणि ती आपल्यासमोर मी सादर करतो. मित्र हो, जर तुम्ही हे बघण्यासाठी नवीन असाल तर मित्र हो, तुम्ही या आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि दुसऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करा. <clears throat> मित्र हो, आता आपल्यासमोर मी लगेच आता माझी जी कविता आहे ती आता तुमच्यासमोर साजरी करतो. लक्ष देऊन ऐका. बाप सांगे लेकाला, बाप सांगे लेकाला, लेक सांगे बापाला. बाप सांगे लेकाला, लेक सांगे बापाला. अहो विचार गेला कुपाला, विचार गेला कुपाला, विचार गेला कुपाला. थकव्याची दवा, थकव्याची दवा घ्यावी कवा कवा, पण मी पाहतो बाबा तुमची सुरूच आहे जवा तवा जवा तवा. पिऊन येता खंबा, पिऊन पिऊन येता खंबा, घरात मारता बोंबा. त्रास होतोय ना लोकाला, त्रास होतोय ना लोकाला. हा, विचार गेला ना कुपाला, विचार गेला कुपाला, विचार गेला कुपाला. तुम्हाला वाटतंय रोजच प्यावं बाबा, मुलगा बाबाला म्हणतो, बाबा तुम्हाला वाटतंय रोजच प्यावं आणि मलाही वाटतंय कवा कवा घ्यावं. तुम्हाला वाटतंय रोजच प्यावं आणि मलाही वाटतंय कवा कवा घ्यावं. तुम्ही काही मला सांगत नाही आणि मी काय तुमचं ऐकत नाही, कारण शेंबूड आपल्या दोघांच्याही नाकाला. विचार गेला कुपाला, विचार गेला कुपाला. मग दोघे झाले एकाच माळेचे मणी आणि एकाच धाग्यात बसले अडकुनी. दोघे झाले एका माळेचे मणी आणि एकाच धाग्यात बसले अडकुनी. मग सोडा आता दारू सांगे सपाटेची लेखणी, सोडा आता दारू सांगे सपाटेची लेखणी. अहो जहर नका पाजू या जीवनाच्या रोपाला, अहो जहर नका पाजू या जीवनाच्या रोपाला. विचार गेला कुपाला, विचार गेला कुपाला, विचार गेला कुपाला. धन्यवाद मित्र हो.